नमस्कार, मी तुम्हा सर्वांचा लाडका युवा निवेदक, युवा मित्र, जनसेवक गणेश पाडेकर. जसं की मी काल बोललो होतो, इन्स्टाला मी एक पोस्टही देखील टाकली होती, कोल्हापूर या ठिकाणी नांदणी गावामध्ये घडलेलं ते महादेवी हत्तीनीचं प्रकरण आणि त्या हत्तीनीवरती मी एक व्हिडिओ बनवेल, तिला न्याय मिळण्यासाठी आणि त्या नांदणीकरांना न्याय मिळण्यासाठी मी एक व्हिडिओ बनवेल असं मी बोललो होतो. मंडळी, काय दोष होता हो त्या हत्तीनीचा, त्या महादेवी, त्या महादुरी हत्तीनीचा? तिनेही लोकांची सेवा मनापासून केली होती, लोकांवरती प्रेम तिने मनापासून केलं होतं, त्या नांदणीकरांनी सुद्धा तिच्यावरती मनापासून प्रेम केलं होतं. अशी ही महादेवी अर्थात माधुरी हत्तीन होती. जीवापाड जपलेल्या पोटाच्या तळहाताप्रमाणे, स्वतःच्या तळहाताप्रमाणे आणि पोटाचा गोळा जसा असतो, जसं स्वतःचा मुलगा असतो, स्वतःची मुलगी असते, तसं स्वतःचा मुलगा आणि मुलगी समजून त्या नांदणीकरांनी त्या हत्तीनीला जपलं होतं. त्या गावची ती शान होती. मंडळी, त्या नांदणीकर अतिशय आज दुखावलेले आहेत. त्या नांदणी गावामध्ये असणारा एक जैन समाजाचा मठ होता, एक संस्थान होतं. त्या संस्थानामध्ये गेले तेहतीस वर्षापासून ती महादेवी त्या ठिकाणी होती. लोकांच्या प्रेमासाठी ती नेहमी त्या नांदणी गावामध्ये फिरत असायची, लोकही तिच्या सहवासात असायचे. गेले तीस वर्षे त्या महादेवी हत्तीनीने कुणालाही कसल्याही प्रकारची इजा पोहोचवली नव्हती. अशा प्रकारची प्रेमळ असणारी ती हत्तीन होती. आणि पहा ना, काय दोष होता हो तिचा. उच्च न्यायालयाचा निकाल देखील सर्वोच्च न्यायालयाने मान्य केला, कारण की एका ठिकाणी पैसा जिंकतो हे देखील आज सत्य आहे आणि त्या ठिकाणी ते तसं घडलं आणि आज त्याच्यावरती विश्वास ठेवणं ही आपल्याला आता नक्कीच गरजेचं आहे. कारण की अंबानी यांचं असणारं गुजरातमधील वनतारा वन्य प्राणी संरक्षण केंद्र हे स्वमालकीचं असणारं संरक्षण केंद्र, त्या ठिकाणी त्यांच्या मुलाची इच्छा होती की ती हत्तीन त्या ठिकाणी असावी, एक प्रशिक्षित हत्तीन आपल्या वनतारा या केंद्रामध्ये असावी. कर्नाटक राज्याकडे एक हत्तीन मागितली असताना त्यांनी ते देण्यास नकार दिला. म्हणून महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असणारं हे नांदणी गाव आणि या नांदणी गावामध्ये गेल्या काही दशकापासून असणारी ही नांदणीची जी परंपरा होती, त्या मठामध्ये असणारी ही तेहतीस ते पस्तीस वर्षीय हत्तीन त्यांनी ती मागणी केली, परंतु त्या संस्थानाने, त्या मठाधिपतींनी हत्तीन देण्यास नकार दिला. अशी असणारी ती प्रेमळ हत्तीन. मग ती हत्तीन मिळवण्यासाठी त्या उच्च घराण्याने कोर्टाकडे दावा केला आणि कोर्टामध्ये दुसरा अपील म्हणून गावाने देखील एक अपील केला की आम्ही ती हत्तीन देणार नाही, तो आमचा जिव्हाळ्याचा विषय आहे, तो आमचा भावनेचा विषय आहे. ती हत्तीन गेले तेहतीस वर्षापासून आमच्यात आहे, ना तिने कुठल्याही प्रकारची इजा आम्हाला पोहोचवलेली आहे, ना आम्ही तिला कुठल्या प्रकारची इजा पोहोचवतोय, परंतु हा आमचा एक प्रेमाचा आणि जिव्हाळ्याचा विषय आहे. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये ती हत्तीन आपल्याला देणार नाही अशी त्यांनी त्या ठिकाणी प्रतिज्ञा केली असता. परंतु काय तो सरकार असावं, काय ते उच्च न्यायालय असावं, काय ते सर्वोच्च न्यायालय असावं, एका भाव त्या गावकऱ्यांशी त्यांच्या भावनांशी त्यांनी खेळलं, त्यांच्या भावना दुखावल्या, त्यांची मनं तोडली. अक्षरशः दोन तीन दिवसापूर्वी ती हत्तीन त्या ठिकाणी त्या वनतारा केंद्रामध्ये तिथून ते घेऊन गेले असता अक्षरशः अख्खं गाव ढसढसा रडत होतं. मित्रांनो, ती हत्तीनसुद्धा त्यांच्या प्रेमापोटी रडत होती. काय असेल ते प्रेम, कसं असेल? ज्यावेळेस आपण जर त्या ठिकाणी समक्ष असतो तर तो क्षण आपल्याला अनुभवता आला असता. परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण ते व्हिडिओ पाहतो आणि तेव्हा आपल्याला समजतं की कशा पद्धतीने त्या हत्तीनीवरती त्या ठिकाणी तो अन्याय झालेला आहे, त्या नांदनीकरांवरती तो अन्याय झालेला आहे. इतके दिवस कुठे गेलं होतं सरकार आपलं पेटा संस्थान? इतके दिवस कुठे गेला होता आपला वनतारा तो वन्यजीव संरक्षण प्रकल्प? इतके दिवस तुम्हाला महाराष्ट्रातील राज्यातील अन्य प्राणी कधी दिसलेच नाही का? प्रत्येक शहरामध्ये किती भटकी कुत्रे भटकतात, करा ना त्यांनाही त्या ठिकाणी घेऊन जा, संरक्षण द्या, आम्हीही मदत करू आपल्याला त्यांना पकडून देण्यामध्ये, त्यांना त्या ठिकाणी संरक्षण मिळण्यामध्ये, त्यांची देखभाल करण्यामध्ये. करा ना, आपण असे प्रकल्प कधी करणार नाही. परंतु मोठाल्यांच्या चाकऱ्या करणं हे आपल्या बोलावं नाही, परंतु ते मुखातून निघते. म्हणूनच की काय अंबानींसारख्या त्या वनतारा प्रकल्पामध्ये आपण त्या नांदनीकरांसोबत अन्याय करत, त्या हत्तीसोबत, त्या महादेवीसोबत, त्या माधुरीसोबत अन्याय करत आपण तिला त्या ठिकाणी पाठवलं. अक्षरशः अख्खं गाव ढसढसा रडत होतं. काय प्रसंग त्यांच्यावरती तो बेतला असेल. परंतु मी सदैव त्या नांदनीकरांसोबत असेल, त्या महादेवी हत्तीनीसोबत असेल आणि कोल्हापूर जिल्ह्याचे असणारे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आदरणीय धैर्यशील माने साहेबांनी देखील त्या ठिकाणी सोशल मीडियावरती आपलं वक्तव्य केलेलं आहे. लोकसभेमध्ये मी हा प्रश्न मांडणार आहे आणि न्या नांदनीकरांना न्याय मिळवून देण्यासाठी, त्या महादेवी हत्तीनीला न्याय मिळवून देण्यासाठी मी सदैव प्रयत्नशील असेल. परंतु सरकारने आज डोळे झाकलेले आहेत. उच्च न्यायालयाने सुद्धा, सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा डोळ्यावरती पट्टी बांधून जसा न्याय केला जातो अशा पद्धतीने आपण डोळे झाकलेले आहेत. इतक्या दिवस आपल्याला त्यांचं प्रेम त्या नांदनीकरांचं त्या हत्तीनीवरती असलेलं दिसलं नाही, परंतु कुणाच्या हव्याशापोटी आपण त्या हत्तीनीला त्यांच्याकडे सुपूर्त करता अतिशय खेद व्यक्त करणारी ही घटना आहे. गेले चार पाच दिवसापासून सोशल मीडियावरती ही घटना आपण सर्वजण पाहतोय. मी नक्कीच त्या सरकारचा निषेध करेल आणि त्या नांदनीकरांसोबत असेल. धन्यवाद.